हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग चालू होतो आहे सकाळपासून. सकाळी सकाळी इथं कॉफी घ्यायचं काम चाललं आहे आणि बाबू साईडला खेळत आहे. आता थोडी हेल्थची पण म्हणजे वेट लॉससाठी पण ट्राय करत आहे. तर सकाळी उठून चहा वगैरे काही नाही, फ्रेश वगैरे झालं, थोडंसं योगा वगैरे करते आणि लगेच ब्लॅक कॉफी घेते. नाश्ता वगैरे तर करून घेतला होता, ते काही शूट नाही केलं. बाबू झोपला त्याच्यामुळे इथं चपात्या बनवून घेते लवकर आणि भाजी पण बनवून घेतली. वरण बनवलं आहे कारण की वरण पोळी तो पण खातो, त्याच्यामुळे मी नेहमी ट्राय करते की जास्तीत जास्त वरण बनवायचं, म्हणजे त्याचं पण होतं आणि तो तिखट खात नाही अजून. तर इथं चपात्या बनवून घेते. चपात्या बनवून झाल्या की मग बाकीचं काम. फौजी तर आता ड्युटीवर गेले आहेत, त्याच्यामुळे मी आणि माझा भाऊच आहे. माझा भाऊ आलेला आहे मला सोबतीला, कारण की एकटं म्हणजे मग माझं बाळ राहत नाही, त्याला कोणी ना कोणी लागतं त्याचे पप्पा गेल्यावर ड्युटीला. इथं पटपट चपात्या बनवून घेते आणि आमच्या इकडे चपात्याचा चपात्याची साईज जरा मोठीच असते. परत अजून काही लोक कमेंट करतील की अशा कुठे चपात्या असतात काय असतात, काही काही निगेटिव्ह पण बोलून जातं. मग इथं पटपट चपात्या बनवून घेते आणि मग राहिलेले बाकीचे कामं करून घेते. सकाळची कामं सकाळी जरा घाईच असते कामाची कुठल्या पण. आता चालू आहे माझं इथं चपात्या बनवणं. आणि माझं किचन खूप छोटं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पसारा दिसत असेल. जास्त मोठं काही किचन नाही माझं. आणि आम्ही आहेच किती, दोन आणि आमचं छोटं बाळ, आम्ही तीन तीन जणांसाठी खूप छान आहे. जास्त मोठं पण नाही आणि जास्त लहान पण नाही. पटपट आता चपात्या बनवून घेते. बाकी पण काम राहिले, पण या पावसामुळे काही होत नाही आहे कामं. पाऊस एकदा लागून बसला की तो काही थांबायचं नाव घेतच नाही. आणि खूप सारे कामं राहिले, कारण की आम्ही फिरायला वगैरे गेलो होतो, ते कपडे धुवायचे, परत घरातील पण भरपूर कामे आहेत, त्याच्यामुळं सर्वच कामे पेंडिंग आहेत. थोडं थोडं आता करून घेईल, एवढे तर नाही होणार एकदम, पण थोडं थोडं आता करावं लागेल. आता जसं म्हणजे माझं बाळ पण थोडंसं आता खेळतो इकडे तिकडं, तर होऊन जाईल. त्याच्यानंतर मशीनला कपडे पण लावले होते मी, म्हटलं कपडे पण होतात, खूप सारे कपडे लावले आज, कारण की फिरून आलो. चादरा पण टाकलेल्या आहेत मशीनमध्ये. आणि घर घरी कोण नसताना बेडशीट चादर वगैरे पण टाकले. घरी कोण नसताना घराचे हाल खूप खराब होतात, म्हणून आता थोडं थोडं आवरण्याचा प्रयत्न करते मी. तर वरण पण झालं आणि भावाला याची हिरव्या मिरच्याचा ठेचा खायचा होता, ते पण बनवून घेतला. आणि इथं बाबूला झोका देत आहे. म्हटलं आता थोडासा टाईम भेटला तर आपण पण बसावं.
आणि वातावरण खूप सुंदर आहे आजचं. पाऊस वगैरे नाही आहे, पण गरम खूप होत आहे. पाऊस येण्याची शक्यता तर आहेच. आणि पाऊस तर यावर्षी थांबायचं नावच घेत नाही आहे. कंटिन्यू चालू चालू चालूच आहे. त्याच्यानंतर मशीनमधले कपडे पण पिळले आणि लगेच म्हटलं वाळवायला टाकावं. कपडे पण सुकून जातात आणि भरपूर कपडे पण राहतात. आणि आमच्या इकडे बघा किती सारं गवत वाढलं आहे समोर. ज्यांचा तो प्लॉट आहे ते कधी येत पण नाहीत, बघत पण नाहीत, कधी साफसफाई नाहीत करत. त्याच्यामुळे पूर्ण गवत वाढून जातं. तर इथं कपडे वगैरे सुकवायला टाकते आणि भरपूर ऊन आहे, काही टेन्शन नाही, वाळून जातात. आणि नाही तरी वाळे तर मग घरामध्ये टाकता येते रात्रीला. फॅन चालू असला की सुकून जातात सकाळपर्यंत. बाबूचे खूप सारे कपडे असतात इथं, ब्लँकेट, चादर. आता थोडं थोडं धुत आहे मी, कारण की फौजी ड्युटीला गेले ना, त्यांच्या पण चादर असतात ना, मी घरी घेते ठेवून आणि नंतर जे त्यांच्यासोबतचे असतात ते धुवून टाकते आणि घरच्या परत दुसऱ्या दोन त्यांना देऊन देते, कारण की ते खूप खराब करून आणतात, तिथं काही स्वच्छ धुतल्या जात नाहीत. आणि कसं असते ना त्यांचं, कसं पण धुतलं झालं, धुतलं म्हणजे धुतलं. मग घरी आल्यावर मी प्रत्येक बॅग वगैरे हे सर्व धुवून वगैरे देत असते त्यांना. हे चादरा वगैरे आता धुवून टाकले आज. रोज दोन दोन धुत असते मी, एकदम काही धुत नाही. छोटं बाळ असलं की त्याच्या टाईमनुसार सर्व गोष्टी मॅनेज करावं लागतं. त्याच्यानंतर लगेच जेवण पण केलं. जेवण करताना काही तुम्हाला दाखवलं नाही आणि हातामध्ये बांगड्या वगैरे घातल्या नाही मी, कारण की आता साफसफाई चालू केली घराची थोडी थोडी, त्याच्यामुळे नाही घातल्या. चला म्हटलं आता भांडे पण लगेच घासून घेते. कसं आहे ना, आपलं किचन आणि घर आपलं स्वच्छ असलं म्हणजे आपलं पण मन लागतं, नाहीतर मग मन नाही होत काही करायचं. ते तर पटापट भांडे आणि माझ्या नळाला तर कोणी बघूच नका असं झालं आहे, कारण की तो सरळ केला तर त्याच्यामधून पाणी टपकते, म्हणून मी त्याला पॅक केला. फौजी घरी होते तोपर्यंत ते चांगला होता, नंतर तो पाणी लीक मारत होता. म्हटलं चला मग त्याला मी केलं उलटं फिरवलं, चांगलं पॅक केलं, तर ते असं झालं या साईडला आणि पाणी लीक नव्हतं होत. म्हटलं ठीक आहे, दिसायला कसंही असू दे, पण आता व्यवस्थित आहे. मग चला इथं भांडे वगैरे पण घासून घेते. जास्त काही भांडे नसतात, पण आता दसऱ्याची सफाई करायला मी काढेल, दिवाळीची दसऱ्याची, तर पूर्ण हे करून घेईल. माझी स्किन पण खूपच डल दिसते आजकाल. तर पटपट पटपट आवरून घेते, कारण घरात स्वच्छ असलं ना तर मग करमतं, नाही तर नाही. आणि भरपूर कामं असतात घरामध्ये. बाळ झोपेलं असलं ना तोपर्यंत पटकन आवरून घेतलं तर आपले कामं होतात, नाही तर मग दिवसभर ते काम पेंडिंग पेंडिंग, काही करमत नाही, चांगलं वाटत नाही. चला म्हटलं पटपट आवरून घेऊ. ते आता भावाचं माझं जेवण झालं.
आणि सर्वात जास्त कंटाळा मला भांडे घासायचा येतो, पण काय करावं, ते करावंच लागतं. बाईच्या जन्माला कुठं चुकलं आहे का भांडे न घासणं? तिच्या पाचीलाच पुजलेलं आहे ते. चला जाऊ द्या, असं चालू आहे माझं आता भांडे घासणं. आणि काही चुकलं तर समजून घ्या, कारण की मी पण नवीनच चॅनल चालू केलं, त्याच्यामुळे मला काही एवढं माहिती नाही त्यामधलं, पण हळूहळू शिकेन मी पण. आणि आता काही म्हणतील की गाऊनवर व्हिडिओ शूट केला, कम्फर्टेबल असते आणि छोटं बाळ असल्यावर असं जेवढं कम्फर्टेबल आपल्याला वाटेल तेवढं काम पण पटकन करता येते. त्याच्यामुळे मी आज गाऊनवरच व्हिडिओ शूट केला. आता किचन वगैरे पुसून घेते. सर्व पुसून झाल्यावर मग आणि रात्री मी सहसा झोपायच्या आधी सर्व किचन, किचनचं शेगडी, गॅस सर्व पुसून घेते, जेणेकरून सकाळी उठलं ना मग नाश्ता करायला सोपं जाते. घेते साफसफ पुसून घेते. आणि किती पण स्वच्छता ठेवली, शेवटी जे व्हायचं तर होतंच. चला मग आता बाकीचे राहिलेलं काम करून इथं किचन वगैरे तर साफ झालं आहे. सर्वात मेन काम असते किचनचं. किचन आवरलं म्हणजे आपण फ्री झालो. आणि मी डेली तर ब्लॉग टाकणार नाही, पण दोन तीन दिवसाआड, कारण की छोटं बाळ असल्यामुळं. आणि आता मला पूर्ण साफसफाई पण करायची आहे, पूर्ण कपडे वगैरे सर्व डीप क्लीन करायचे आहे घराचे, त्याच्यामुळे एवढं रोज रोज तर.